प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
आझाद मैदानात आज महायुती सरकारचा शपथविधी. देवेंद्र फडणवीस घेणार मुख्यमंत्री पदाची शपथ. पंतप्रधान मोदींसह विशेष पाहुण्यांच्या उपस्थितीत होणार सोहळा. आज किती मंत्री शपथ घेणार याबाबत अद्यापही सस्पेन्स कायम. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्रीच शपथ घेणार की मंत्र्यांचाही होणार शपथविधी याची उत्सुकता. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची घेणार शपथ, तर आज फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होणार, सूत्रांची माहिती. अजित पवार सहाव्यांदा घेणार उपमुख्यमंत्री पदाची शपथ. राज्याच्या राजकारणात सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे ठरणार एकमेव नेते. वर्षावर जाऊन फडणवीसांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. दोघांमध्ये 40 मिनिटं चर्चा. गृह खात्याबाबत चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. महायुतीच्या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी. दक्षिण मुंबईसह आझाद मैदानात परिसरात महायुती आणि फडणवीसांच्या अभिनंदनाचे बॅनर. मुंबई झाली महायुतीमय. शपथविधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर नागपूर मुंबई विमानाचं तिकीट महागलं. एका तिकिटाचे दर पोहोचले 20,000 पर्यंत, तर नागपूरवरून लाडक्या बहिणी मुंबईकडे रवाना. आज शपथविधीनंतर मंत्रालयात होणार पहिली मंत्रिमंडळ बैठक. विश्वसनीय सूत्रांची न्यूज 18 लोकमतला माहिती. मोठ्या निर्णयाची घोषणा होण्याची शक्यता. सलमान खानच्या शूटिंग साईटवर एक जण घुसला. बिश्नोईचं नाव घेताच पोलिसांनी घेतलं ताब्यात. तरुणाची चौकशी सुरू.